हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह मला दिसून येत आहे, because त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडल्या आहेत पण त्यांच्यावरती त्याचा तेवढा नकारात्मक परिणाम झालेला येथे दिसून येत नाही. कारण की आता कलेक्टिव्हनी ठरवलं की नकारात्मकतेमध्ये जाण्याचं तरीसुद्धा ते जाऊ शकत नाहीत, कारण की खूप जास्त एक पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार त्यांच्यामध्ये कालपासून झालेला येथे दिसून येत आहे. जी काही निगेटिव्हिटी होती ती सुद्धा दूर झालेली दिसून येत आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, ज्याप्रमाणे मला काही संकेत मिळतात त्यानंतरच मी व्हिडिओ बनवत असते. सो काल मला खूप एक असं पॉझिटिव्ह, म्हणजे पहाटेच खूप एक असं पॉझिटिव्ह स्वप्न जे मला पडलं, जे की खूप दुर्मिळ होतं, ते कधीही कोणाला मला नाही वाटत शक्यतो हे असं स्वप्न कधी पडतं की ज्यांच्या स्वप्नामध्ये मारुतीराया येतात. कदाचित काही लोकांच्या स्वप्नामध्ये येतही असतील, पण मला तरी कधी असं माझ्या स्वप्नामध्ये मारुतीराया, हनुमंतराया आलेली मला तरी आठवत नाही. सो हे जे स्वप्न होतं ते काहीतरी मला संकेत देऊन गेलं, काहीतरी संदेश मला देऊन गेलं आणि नक्कीच ते कलेक्टिव्हच्या संदर्भातही होते. कारण की जे काही स्वप्न पडतात, जे काही संकेत मिळतात ते फक्त माझ्यासाठी नसतात, तर माझ्यासोबत जे तुम्ही जुडलेले आहात, जे कलेक्टिव्स आहेत माझे, सो त्यांच्यासाठीही काही एनर्जी असते. तसेच जे काही पीपल माझ्याकडून personal reading घेतात त्यांनाही काही संदेश माझ्या थ्रू डिव्हाइन देऊ इच्छित असतं. सो हे जे मला स्वप्न पडलं त्या संदर्भात आपल्याला हनुमंतरायांनी, मारुतीरायांनी काय संदेश पाठवला आहे, तसेच ह्या स्वप्नांचा तसेच या स्वप्नांचा काय इम्पॅक्ट आपल्याला येत्या काळामध्ये दिसून येणार आहे, तर तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो हे खूप जास्त एक पॉझिटिव्ह साईन आहे आणि नक्कीच काही ग्रहांची जागा सुद्धा बदललेल्या आहेत. सो हे जे ग्रह आहेत ज्यांनी आपापल्या जागा बदलल्या आहेत त्याचाही परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर होत असतो. सो आताचं जे हे स्वप्न पडणं, तसेच काही ग्रहांची जागा चेंज होणं, यामध्ये सुद्धा काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस आपल्या जीवनामध्ये घडून येताना दिसून येत आहे. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमके आपल्याला मारुतीराया काय सांगू इच्छित आहे, तसेच काय गायडन्स आपल्याला डिव्हाइन देत आहे, या संकेतांचा काय अर्थ आहे तोही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो तुम्ही थोडंसं कार्डशी कनेक्ट करा. तर पाहूया आपण आपल्याला डिव्हाइन काय संकेत देत आहे, तसेच मारुतीराया आपल्याला काय संकेत देत आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर काही महिलांना असं वाटत असेल की आपण मारुतीची पूजा करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, तर नक्कीच आपण मारुतीरायाची पूजा करायला पाहिजे, हनुमंताची पूजा करायला पाहिजे. आपण त्यांची पूजा भाऊ किंवा आपले पिता समान म्हणून सुद्धा त्यांची आपण पूजा करू शकतो. तर पाहूया आपण आपल्याला काय डिव्हाइन संदेश देत आहे. तर divine please guide me. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth, ancestor spirit guides, my angels, Jai Hanuman, Jai Shriram. तर सुरुवातीला आपण तुमची कलेक्टिव्हची एनर्जी चेक करून घेऊया. Divine please guide me, कलेक्टिव्हची energy काय आहे.
ओके, तर दिसून येते क्वीन ऑफ कप्स. तर सध्या तुम्ही खूप जास्त एक भावनिकतेमध्ये विचार करत आहात, भावनाशील होऊन विचार करत आहात कुठल्या तरी गोष्टीचा खूप जास्त बर्डन तुम्ही घेतलेला आहे आणि एकाच गोष्टीचा खूप जास्त विचार तुमच्या डोक्यामध्ये सध्या चालू आहे आणि तुम्ही खूप जास्त इमोशनल होत आहात. पण इमोशनल जरी तुम्ही होत असाल तरी विसरायचं नाहीये, तुम्ही क्वीन आहात. सो तुमची जी काही पदप्रतिष्ठा आहे ती कुठेही कमी झालेली नाहीये. बट येथे कुठेतरी निगेटिव्ह विचार केल्यामुळे खूप जास्त ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये तुम्ही सध्या तरी दिसून येत आहात. तर आपल्याला माहिती आहे की ही जी क्वीन आहे ती खूप जास्त डिसंट आहे तिच्या कामाच्या बाबतीत किंवा तिच्या जे काही जीवनामध्ये गोष्टी घडतात त्या बाबतीत खूप जास्त संवेदनशील आहे, सेन्सिटिव्ह पर्सनॅलिटी आहे अँड त्यामुळेच परिस्थितीशी परिस्थितीमध्ये जे काही बदल होतात किंवा ज्या काही घटना घडतात त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट तुमच्यावरती होतो. सो हे एक क्वीनचं जरी कार्ड असलं तरीसुद्धा मेल एनर्जी सु मेल एनर्जीसाठी सुद्धा हे कार्ड रेझोनेट करतं. सो सध्याचे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर ते सध्या खूप जास्त इमोशनल पेनमध्ये आहे. तर दिसून येते हर्मिटचं कार्ड. हे कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय की तुम्ही खूप जास्त एक लोनली राहण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्हाला नको वाटतंय की लोकांशी बोलणं, मिक्सअप होणं, कारण की खूप जास्त बोलून लोकांशी कनेक्टेड राहून सतत सतत तुम्हाला वाटतं आता की कुठेतरी शांत बसावं, कुठेतरी आपले जे विचारचक्र आहे ते थांबवावेत, कुठेतरी मेडिटेशन करत बसावं आणि कुणाशी काहीही बोलू नये ना कोणाशी संपर्क साधावा, अशा प्रकारची तुमची एनर्जी आहे. तुम्ही स्वतःला कुठेतरी एका शांत ठिकाणी जाऊन मेडिटेशन करावं या ऊर्जेमध्ये सध्या आहात. तर दिसून येते कुठेतरी हार्टब्रेकची सुद्धा एनर्जी आहे. मे बी असू शकतो कुणी कुणीतरी नजीकच्याच काळामध्ये तुमचा काहीतरी विश्वासघात केलेला दिसून येत आहे. असू शकतो तुमच्या विरोधात काहीतरी कुणीतरी कुणाचे तरी कान भरलेले आहेत किंवा जे काही तुम्ही कार्य करत होता तितक्या दिवस त्यामध्ये तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्हिटीने कार्य केलं, परंतु जे तुमचे सोबत आहेत ते लोक ते तुमच्याशी चांगले वागतात पण दुसऱ्यांना जाऊन काहीतरी चुकीचं तुमच्याविषयी सांगतात आणि तुम्ही त्या लोकांवरती विश्वास ठेवला होता, पण ही जी जो तुमचा विश्वासघात झालाय त्यामुळे तुम्ही खूप जास्त एक दुःखी एनर्जीमध्ये आहात. Because हे जे सध्या तुमच्या बाबतीत घडत आहे ते कुठेही तुमच्याशी निगडीत नाहीये, कारण की तुम्ही जे काही कार्य केलेलं आहे, जे काही तुम्ही इथून मागचं जे तुमचं वर्क आहे ते सर्वांनी पाहिलेलं आहे. सो याची शिक्षा डिवाइन त्यांना देणारच आहे. पण तुम्हाला येथे सांगण्यात येत आहे कुठेही तुम्हाला निगेटिव्ह थिंकिंग ठेवण्याची गरज नाही आहे. आणि हर्मिट मोडमध्ये जे तुम्ही जात आहात तर जात असाल तर ठीक आहे, थोड्या वेळ मेडिटेशन ध्यान करण्यासाठी जात असाल तर ठीक आहे, पण जे काही कार्य तुम्ही विचार करत आहात की कदाचित ह्या लोकांना माझी किंमत नाही आहे, सो इथून निघून गेलेलंच बरं राहील, किंवा तुम्हाला काहीतरी चेंज पाहिजे या परिस्थितीतून, तर बघू आपल्याला डिवाइन काय गाईड करते. पण सध्याची जी तुमची एनर्जी आहे ती हार्टब्रेकची येथे दिसून येत आहे. मे बी तुमचा कोणीतरी विश्वासघात केला आहे किंवा दिसून येते तुम्ही जेथे कार्य करत होतात त्या ठिकाणच्या लोकांनीच तुमच्या जे तुम्ही जे त्यांच्याकडून ॲक्सेप्टेशन ठेवलेले होते त्या बाबतीत काहीतरी तुम्हाला ते निगेटिव्ह दिसून आलेलं आहे.
पण ज्याप्रमाणे एक स्टार असतं, जे ज्याप्रमाणे एखादा तारा असतो, भलेही लोकांनी कितीही तुमच्या विरोधात निगेटिव्हिटी पसरू दे, कितीही काळोख असू दे, परंतु ज्यावेळेस तारा चमकतो त्यावेळेस सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातच जातं. सो तुम्हाला कोणी किती इमोशनली डिसबॅलन्स करण्याचा प्रयत्न करो किंवा काहीही करो, तुम्ही एक स्टार आहात, एक स्टार कन्या आहात, एक स्टार पुत्र आहात. सो तुमची जी चमक आहे ती काय कोणी मिटवू शकत नाहीये. अंधाराला कितीही वाटलं की मी जिंकलोय, माझ्या माझा विजय झालाय, असं अंधाराला कितीही वाटलं तरी ज्यावेळेस सूर्याचं एक जरी किरण बाहेर पडलं त्यावेळेस त्या अंधाराला जाण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो. सो तुम्हाला तुमची जी एनर्जी आहे ती आता जाणवत असेल कदाचित खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. सो तुम्ही जो काय विचार करत आहात निगेटिव्हिटीमध्ये, म्हणजे विचार करत आहात की तुम्ही इमोशनली डिसबॅलन्स होत आहात, पण तसं नाहीये. तुमच्या मनाच्या आतल्या आवाजाला ऐका, तो खूप जास्त पॉझिटिव्ह येथे दिसून येत आहे. ज्याप्रमाणे मागे जर काही घटना घडल्या तर तुम्ही खूप जास्त अपसेट व्हायचात, रडायचात, त्याला रिॲक्ट करायचात अँड <clears throat> reaction तुम्ही लगेच क्विक रिॲक्शन द्यायचात. पण आता तसं नाहीये. आता दिसून येते तुम्ही थांबता, विचार करता, याचा काय दोन्ही बाजूनी काय हेतू असेल यामागे ह्याचाही विचार करता आणि तुम्ही हाही विचार करता की कदाचित हे असू शकतं काही माझ्या बाबतीत चुकीचं सांगत आहेत लोकांना, पण तुम्ही जे काही कार्य केलेलं आहे इथून मागं त्यावरतीही तुमचा विश्वास आहे. सो तुमच्या मनामध्ये हाही विश्वास आहे, जर आपलं खरं असेल तर आपल्याला घाबरण्याचं काहीही कारण नाही. आणि असंही दिसून येते की इथून मागचे जे कार्य तुम्ही केलेलं आहे ते खूप जास्त पॉझिटिव्ह होतं अँड खूप जास्त हार्डवर्क तुम्ही केलेलं आहे. सो तुम्हाला जरी कुणी कमी लेखण्याचा किंवा तुमच्या बाबतीत काहीतरी चुकीचं सांगण्याचा कुणाला प्रयत्न करत असेल तर पाहू आपण डिवाइन त्यांना काय उत्तर देणार आहे. पण तुम्ही एक स्टार आहात हे तुम्हाला विसरायचं नाहीये. मे बी असू शकतं ही तुमची एनर्जी आहे आजची. लास्ट कार्ड घेऊया. हां, तर हेच मी सांगत होते. तर दिसून येते आपल्याला फाय ऑफ वॉन्डचं कार्ड आहे. फाय ऑफ वॉन्डचं कार्ड आपल्याला दाखवतो की तुमच्या जीवनामध्ये सध्या संघर्ष चालू आहे. असू शकतं तुमचा आंतरिक संघर्ष असेल, मनातल्या मनात तुम्ही कुठल्या तरी गोष्टीविषयी विचार करत असाल आणि तुमच्या मनातल्या मनातच तुमचं युद्ध चाललं असेल की मी हे करू का नको, तिकडे जाऊ का नको, इकडे राहू का नको, अशा प्रकारची तुमची कंडिशन सध्या असू शकते. <coughs> मे बी सिरियस गोष्ट आहे, पण जास्त सिरियसली नाही घ्यायची आपण. तर <clears throat> असू शकतं हे वाद तुमच्या घरगुती वादाशी निगडीत असतील किंवा जेथे तुम्ही कार्य करता तेथील वादाशी निगडीत असतील किंवा तुमच्या मनातल्या मनात कुठल्या तरी गोष्टीविषयी वाद सुरू असेल किंवा लव्ह रिलेशनशिपमध्ये सुद्धा येथे वादविवाद होताना दिसून येत आहे. मे बी पीपल जे आहेत ते तुमच्याशी संघर्ष करण्याच्याच तयारीमध्ये येथे आहेत किंवा ही फ्युचरची एनर्जी असेल किंवा ही पास्टची सुद्धा एनर्जी असू शकते. मे बी असू शकतं काही लोकांच्या मनात तुमच्याविषयी कोणीतरी काहीतरी भरवल्यामुळे आणि काहीतरी सांगितल्यामुळे तुमचे त्या व्यक्तीशी वाद झालेले असतील. तर आपण पाहूया बॉटमची एनर्जी आहे किंग ऑफ वॉन्डची. तर नक्कीच तुम्ही किंग आहात, क्वीन ऑफ कप्स पण आपल्याला मिळालं. सो तुम्ही क्वीनही आहात. तर एक भावनिकतेने विचार करणारे नाही आहात तुम्ही. पाहताय भविष्यामध्ये आपल्याला काय करता येईल ह्याचाही तुम्ही विचार करत आहात, कारण की तुम्ही एक असे व्यक्ती आहात की ज्यांच्या ज्या ॲक्शन असतात त्या खूप जास्त विचारपूर्वक असतात, खूप जास्त पॉझिटिव्ह असतात आणि सगळ्यांचा विचार करूनच तुम्ही तुमच्या ज्या कृती आहेत त्या करत असतात. सो सध्याची जी परिस्थिती आहे त्याचं तुम्ही अनालिसिस करत आहात की भविष्यामध्ये काय होऊ शकतं आणि कुठला निर्णय घेतल्याने त्याचे काय दूरगामी परिणाम होऊ शकतात, हाही तुम्ही विचार करताना सध्या दिसून येत आहे. दिसून येत आहे आपल्याला ही जी व्यक्ती आहे एका खूप चांगल्या पदावरती आहे, सन्मानित आहे, प्रतिष्ठित आहे, पण सध्या जी कन्फ्युजनची स्थिती आहे, जी गोंधळून टाकलेलं आहे अँड या थ्री डी लाईफमध्ये खूप जास्त त्यांना जखडून घेतलेलं आहे. सो ह्या परिस्थितीमधून त्यांना परमेश्वर बाहेर काढील का? सो आज ज्या प्रकारचं मला पॉझिटिव्ह एक साईन मिळालं तर नक्कीच त्या थ्रू सुद्धा काहीतरी आपल्याला संकेत डिव्हाइन देऊ इच्छित आहे, तुम्हाला देऊ इच्छित आहे. तर आपण पाहूया, तुम्ही जे आहात खूप जास्त चांगले स्टेटस तुमचं आहे, खूप जास्त प्रतिष्ठित तुम्ही येथे मला दिसून येत आहे आणि तुमच्याच बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी येथे झालेल्या दिसून येत आहे. सो आपण पाहूया आपल्याला मारुतीराया काय आज गाईड करत आहेत, त्यांच्याकडूनच आज आपण संदेश घेणार आहोत. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे अँड तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे, कारण की खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आजपासून सुरू होत आहे, शिफ्ट होत आहे एनर्जीमध्ये, जे की खूप दिवसापासून निगेटिव्ह जर थिंकिंग करत असाल तुम्ही तर आजपासून नक्कीच पॉझिटिव्ह शिफ्ट आपल्याला सुरू होताना दिसून येत आहे. तर काय असतील डिव्हाइनचे संकेत, तर ते पाहूया आपण. Divine please guide me. Okay, तर दिसून येते आपल्याला किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. तर किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड आपल्याला दाखवते की येत्या काळामध्ये खूप जास्त सौभाग्यशाली तुम्ही होणार आहात. पैशाच्या बाबतीमध्ये खूप जास्त एक प्रचुरता तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे आणि जे काही तुमच्या जीवनामध्ये सध्या संघर्ष चालू आहे त्यामधील सुद्धा संघर्ष मिटताना येथे दिसून येत आहे. जे तुमचे शत्रू आहेत ते कुठेतरी परास्त होताना सुद्धा इथे दिसून येत आहे. सो येत्या काळामध्ये ज्या काही गोष्टीमध्ये तुम्ही हात घालणार आहात ती गोष्ट तुमच्या बाजूनी पॉझिटिव्ह असणार आहे. सो तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. आतापर्यंत जर तुम्ही एका वैचारिक पातळीवरती खूप जास्त निगेटिव्ह झाले असाल की एक आठ दहा दिवस झाले खूप जास्त तुम्ही विचारचक्रामध्ये आहात की हे लोक आपल्या बाबतीत एवढं चांगलं काम करून सुद्धा का बरं एवढं आपल्याला टार्गेट करत आहेत किंवा खूप जास्त आपल्या विषयी संघर्ष निर्माण होत आहे आणि नेहमी नेहमी सारखं सारखं आपलं नाव चर्चेत येत आहे, तर हे कशामुळे होत आहे? तर हे जे होत होतं ते जे त्या लोकांच्या निगेटिव्ह एनर्जीमुळे तुमच्यापर्यंत ते पोहोचत होतं. ॲक्च्युली तुम्ही काम तुमचं खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, खूप जास्त चांगलं आहे, परंतु त्यांचं काम तसं नाहीये आणि त्यांना वाटतं की आपलं काम तसं नाहीये तर यांना पण आपण आपल्याबरोबर बदनाम करू किंवा जसे आपण आहोत, जसे आपण चार लोकांचे बोलणे खातो तसे यांना पण आपण त्याप्रमाणे ट्रीट करू आणि यांनाही आपल्याबरोबर संकटामध्ये खेचून घेऊ. असेही लोक काही असतात की ज्यांना स्वतःलाही काही करायचं नसतं आणि दुसरे काही चांगलं करत असतील तर तेही त्यांना करू द्यायचं नसतं. तर भविष्याची एनर्जी मात्र न्यायाची आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण जे कार्य करतो ते सर्व शनी महाराज पाहत असतात, हनुमंतराय पाहत असतात अँड प्रत्येकाच्या कर्माचा वेगवेगळा हिशोब असतो. जरी कोणी म्हणत असेल की गव्हासोबत किडे पण रगडून जाऊ आपण, तर तसं होत नाही. परमेश्वर प्रत्येकाच्या कर्माचं त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसारच माप टाकत असतं. सो जरी कुणाला वाटत असेल की आपले आपल्या चुकीचं खापर आपण यांच्यावर टाकून देऊ आणि आपण मात्र सेफ राहू, तर असं होणार नाहीये. भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि ज्या पदावर पदाची जी रिक्वायरमेंट आहे तेच पद तुम्हाला मिळताना इथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही जे तुमचे सिनियर आहेत ते तुम्हाला टार्गेट करत असतील कुठल्या तरी गोष्टीवरून, तर नक्कीच ते जे सिनियर आहेत त्यांचं सुद्धा आता इथे कर्मफळ त्यांना मिळताना दिसून येत आहे. जरी ते तुमच्यावर सगळ्या जबाबदाऱ्या टाकून स्वतः निवांत राहत असतील, तर आता त्यांना परमेश्वर पळवणार आहे. खूप जास्त कार्य त्यांनाही करावं लागणार आहे. मे बी असू शकतं तुमच्या घरात सुद्धा जर ह्या गोष्टी घडत असतील, जर तुमचे इनलॉज असतील आणि तुमच्यावरती सगळ्या जबाबदाऱ्या टाकून ते स्वतः आरामात राहत असतील, तर नाही, त्यांना पण कार्य करण्यासाठी येथे परमेश्वर पळवणार आहे खूप जास्त. आणि तुमचं जे समाजातलं स्थान आहे त्यामध्ये खूप जास्त एक प्रतिष्ठेमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. जरी इथून मागं तुम्ही जे कार्य केलं त्याचं तुम्हाला परतावा नाही मिळाला, तुमचं नाव नाही झालं, तर इथून पुढे तुम्हाला तुम्ही केलेल्या कार्याचं फळ मिळणार आहे. तुम्ही केलेल्या कार्याचा तुम्हाला म्हणजे प्रतिष्ठा मिळताना इथे दिसून येत आहे. किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड <clears throat> नेहमी पॉझिटिव्ह कार्ड असतं आणि मी जसं सांगितलं तुम्हाला की मला स्वप्न पडलं की मारुतीराय माझ्या स्वप्नात आले, हे एक दुर्मिळ स्वप्न असतं आणि दिसून येते खूप जास्त ज्यांच्या ज्यांच्या निगेटिव्ह एनर्जी होत्या, त्यांचे ज्यांचे जे लोक होते त्यांना खूप जास्त एक नाही त्या गोष्टीचं टेन्शन देत होते, जे की गोष्ट कुठल्याही मुद्द्याला धरून नाही, तरी सुद्धा त्या सिनियर्सच्या वागण्यामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल किंवा घरात जर तुमचे इनलॉज असतील त्यांच्या बेपर्वाईमुळे जर तुम्हाला त्रास होत असेल तर नक्कीच त्याचं त्यांना फळ परमेश्वर देणार आहे किंवा दिलंही असेल, काहीतरी प्रमाणात त्यांना फळ त्याचं नक्की मिळणार आहे आणि त्याचा हिशोब सध्या होत आहे. तर हे खूप जास्त शिफ्ट आहे एनर्जीमध्ये. तर जे काही तुम्ही कार्य केलं त्याचाही तुम्हाला खूप जास्त पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येथे मिळताना दिसून येत आहे. सो आजपासूनची एनर्जी आहे ती खूप जास्त चेंज होणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही कार्य तुम्ही केलं त्याचं तुम्हाला तुमच्या कार्याच्या योग्यतेनुसार तुम्हाला तेथे ठेवलं जाणार आहे. तुमच्याकडे खूप जास्त ऑप्शन खूप जास्त ऑप्शन्स तुमच्याकडं येतील अशीच भविष्याची एनर्जी आहे. एक नाही तर खूप जास्त दोन तीन ऑप्शन तुमच्याकडे येत आहेत. सो तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. नेक्स्ट मेसेज घेऊया आपण. तर जजमेंट, तर नक्कीच आतापर्यंतचं जे कार्य झालं तुमचं त्याचा हिशोब होत आहे, जजमेंट होत आहे आणि नक्कीच ते तुमच्या बाजूने होत आहे या बाबतीत मी खूप जास्त शुअर आहे. आणि ही जी पॉझिटिव्ह सायन्स आपल्याला मिळालेली आहेत आज, तर हे खूप जास्त खूप चांगला संकेत होता आणि दिसून येते आपल्या फॅमिलीशी रिलेटेड हेल्थ ज्यांची खराब झालेली आहे तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला पॉझिटिव्हिटी येताना दिसून येत आहे. ज्यांच्या ज्यांच्या हेल्थच्या तक्रारी आहेत, शारीरिक त्यांना व्याधी आहेत, खूप जास्त ते थकून जातात, थोडंसं काम केलं तरी थकतात किंवा काहीतरी त्यांना डिसबॅलन्स सतत होत असतो शरीरामध्ये, तर त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह साईन आहे की परमेश्वर तुमच्यासाठी खूप जास्त ब्लेसिंग्स पाठवत आहे. तर तुम्हाला ही रिडिंग नक्की क्लेम करायची आहे. तर दिसून येते हॅपी एनर्जी आहे, भविष्याची एनर्जी खूप जास्त हॅपी आहे. तुमच्यासाठी सामाजिक प्रतिष्ठा, एक न्याय तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे, आर्थिक समृद्धी येताना दिसून येत आहे. ज्या काही गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात त्या गोष्टी तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. तुमचे दुश्मन जे आहेत, म्हणजे जे तुम्हाला त्रास देत होते ते कुठेतरी दूर जाताना दिसून येत आहे. भविष्यात नक्की खूप मेजर शिफ्ट होताना सुद्धा येथे दिसून दिसून येत आहे. ज्या काही गोष्टीची तुम्ही कामना करत आहात, इच्छा करत आहात, तर इच्छापूर्तीचं हे कार्ड आहे, टेन ऑफ कप्सचं कार्ड आहे अँड व्हेरी पॉझिटिव्ह. सो तुम्हाला ही रिडिंग नक्की क्लेम करायची आहे. फॅमिलीच्या संदर्भात जे काही विचार करत आहात तर एकत्र होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. मे बी असू शकतं तुमचे जे हजबंड आहेत किंवा वाईफ आहे, जर वेगळे वेगळे राहत असाल तुम्ही, काहीतरी डिस्टर्बन्स झालेला असेल तुमच्यामध्ये, काहीतरी वादविवाद झाले असतील तर त्याचा समेट होताना सुद्धा दिसून येत आहे. आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खूप जास्त एक पॉझिटिव्हिटी येताना दिसून येत आहे अँड तुमचं जे कपल लाईफ आहे ते प्रेममय होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. सो तुम्हाला ही रिडिंग क्लेम करायची आहे. तुमच्या मुलांच्या संदर्भात सुद्धा काही गोष्टी पॉझिटिव्ह तुम्हाला कळतील. असू शकतं त्यांना कुठल्या तरी परीक्षेमध्ये यश मिळेल, छोटे असतील तर त्यांना कुठल्या तरी कॉम्पिटिशनमध्ये नक्की कुठलं तरी बक्षीस मिळताना येथे दिसून येत आहे. तर खूपच जास्त पॉझिटिव्ह कार्ड आहे हे. सो तुम्हाला ही रिडिंग नक्की क्लेम करायची आहे. तर नेक्स्ट कार्ड घेऊया आपण. क्वीन ऑफ कप्स आलं तसं आता किंग ऑफ कप्स आले तर दिसून येते मानसिक क्षमता ज्या आहेत तुमच्या ॲबिलिटी वाढताना दिसून येत आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती होताना दिसून येत आहे. एक तुम्हाला इथून मागं जाणवत असेल की काहीतरी मानसिक दृष्टीने खूप जास्त वीकनेस येत आहे, खूप जास्त विचार तुमच्या डोक्यामध्ये चालत आहेत आणि त्यातील नव्वद टक्के विचार निगेटिव्हिटीकडे घेऊन जाणारे आहेत. तर आता तुमची जी आध्यात्मिक प्रगती आहे ती वाढत आहे आणि विस्तार वाढत आहे. सो जी तुमची विचार करण्याची क्षमता आहे ती सुद्धा वाढत आहे. मागे ज्या काळामध्ये घटना घडल्या तर तुम्ही त्याचा खूप जास्त विचार करायचा आणि स्वतःला दोषी ठेवायचा आणि निगेटिव्ह थिंकिंगमध्ये जायचा. आणि त्या निगेटिव्ह थिंकिंग लोकांच्या बाबतीत नव्हत्या तर स्वतःच्याच बाबतीत होत्या. तुम्ही विचार करायचा माझ्या बाबतीतच असं होतंय, माझ्या बाबतीतच मी दुर्भाग्यपूर्ण आहे, मीच कमनशिबी आहे and all these negative thoughts. हे जे थॉट्स तुम्हाला यायचे ते स्वतःबद्दल यायचे, पण आता तसं होणार नाही. आता इथून पुढची एनर्जी तुमची अशी असणार आहे की तुम्ही स्वतःबद्दल पॉझिटिव्ह विचार करणार, सेल्फ लव्ह मध्ये तुम्ही येताना दिसून येत आहे, स्वतःवरती प्रेम करताना दिसून येत आहे. मागे जर छोट्या छोट्या गोष्टी झाल्या तर तुम्ही रडत बसायचा एका कोपऱ्यात जाऊन आणि म्हणायचं नाही बाबा हे माझ्याच बाबतीत होतं कारण मीच असं आहे, पहिल्यापासून माझ्याच बाबतीत या सगळ्या गोष्टी होत. पण आता इथून पुढची एनर्जी अशी दिसून येत नाहीये तुमची. खऱ्याला खऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याला तुम्ही आता समर्थन करताना दिसून येत आहे. थ्रोट चक्रा जो आहे तो ओपन होत आहे हळूहळू. सो येथे ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्या आता उघड होणार आहेत. ज्या तुम्ही इतक्या दिवस सहन केल्या, ज्या तुम्ही लोकांच्या सहन केल्या आणि गप्प बसत होतात, वाटायचं नको कशाला आपण उगाच तोंडासमोर यायचं आणि कशाला आपण बोलायचं. सो तुम्ही ह्या ज्या गोष्टींकडे निग्लेक्ट करत होतात तर भविष्याची एनर्जी तशी नाहीये. आता तुम्ही न्याय करताना दिसून येत आहे. न्याय न्यायाचं जो तराजू आहे तो तुमच्या हातात परमेश्वर देत आहे. सो तुम्ही भविष्यात लोकांचा न्याय करताना तर तो न्याय जो आहे त्याचा परिणाम तुमच्यावरती खूप जास्त होणार आहे. <coughs> तर इथून मागं जर तुम्ही टाळत असाल की चाललंय तसं चालू द्या, नको आपल्याला काही गोष्टींविषयी बोलायला, कारण की जर बोललो तर सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होईल आपल्याला सांगता येत नाही. पण आता तसं होत होताना इथे दिसून येत नाही. तर पॉझिटिव्ह तुम्ही आता बोलणार आहात, कारण की आपल्याला माहिती आहे की ज्या काही गोष्टी घडल्या त्याचा इथून मागच्या गोष्टींचा खूप जास्त इम्पॅक्ट तुमच्यावर झाला. कोण आपला आहे कोण परका आहे याचं सुद्धा तुम्हाला जाणीव झालेली आहे. अँड परमेश्वराने तुम्हाला रूपं दाखवलेली आहेत लोकांची. सो तुम्हाला आता ह्या थ्री डी लाईफमधल्या लोकांचे चेहरे बरोबर ओळखता येतात आणि तुम्हाला माहिती आहे की आपलं आता ह्या जगामध्ये तर कोणी नाहीच आहे. सो जे काय आहे ते खरं आपण बोलायला शिकलेलो आहोत. जे काय आहे ते आपण दाबून ठेवत होतो आपल्या मनामध्ये, कारण की आपला थ्रोट चक्राच ब्लॉक होता. सो आपल्याला वाटायचं की आपण हे जर बोललो तर कदाचित आपल्यालाच याचे परिणाम भोगावे लागतील, पण आता तसं होणार नाही. तुम्ही खरं बोललात तर त्याचे परिणाम नक्कीच तुमच्या बाजूने होताना दिसून येत आहे. कारण की आता तर काही राहिलंच नाही तुमच्या मनामध्ये की हे जाईल ते जाईल, कारण की ज्या काही गोष्टी होत्या त्या ऑलरेडी तुमच्या जीवनामधून मनाने तरी गेलेल्या आहेत. असू शकतं एखादं जे नातं होतं त्यावरती ज्याचा तुम ज्याच्यावर तुमचा खूप जास्त विश्वास होता त्यांनी तुमचा विश्वासघात केला. आता गमवायला काय राहिलं तुमच्याकडे? आणि तुम्हाला हेही कळायलं की ह्या जगामध्ये जे काय आहे तो फक्त आपला परमात्मा परमेश्वर आहे अँड तोच आपल्याला सांभाळतो, तोच आपली काळजी घेतो. तर आपल्याला दुसऱ्या कोणाकडून काहीही अपेक्षा ठेवण्याची गरज <clears throat> नाहीये. तर काळजी घेणारा तोच आहे, सगळं करणारा करता करविताही तोच आहे. सो आपण जर सगळ्या गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत, पॉझिटिव्ह केलेल्या आहेत, कुठेही कोणाला दुखावलेलं नाही, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडलेल्या नाहीये, तर आपल्याला घाबरण्याची काहीही गरज नाहीये. खऱ्या खऱ्या गोष्टींचा न्याय थोड्या उशिराने का होईना पण तुमच्या बाजूने होताना येथे दिसून येत आहे. सो हे पॉझिटिव्ह साईन आहे. मे बी तुमच्या जीवनामध्ये काही लोक असे कार्मिक आलेले आहेत आणि त्यांनी तुम्हाला खूप जास्त त्रास दिलेला आहे, परंतु येथे एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आत्ताची तरी दिसून येत आहे. तुम्ही आता सेल्फ लव्हमध्ये आलेले आहात, तर तुम्ही आता स्वतःचा विचार करता आणि दुसऱ्यांचा विचार आपण विचार करतो दुसऱ्यांचा. आपल्याला कसं वाटतं की जाऊ दे त्याचा आपल्यामुळे नुकसान नको व्हायला, पण येथे जर त्यांच्यामुळं आपलं नुकसान होत असेल, आपल्या जर कार्याला कोणीतरी बाधा करत असेल, तर येथे कुठेतरी आपण विचार करणं गरजेचं आहे. स्वतःसाठी स्टँड घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण की ही काळाची गरज आहे. त्या लोकांना सुद्धा त्यांच्या कर्माची फळं मिळू द्या ना, कशाला आपण त्यांना झाकून ठेवायचं प्रत्येक वेळेस. सो येथे कार्यक्षेत्राच्या संदर्भात जर काही गोष्टी असतील, जर तुमचे सिनियर जरी असले आणि ते जर तुम्हाला सांगत असतील की चुकीचं वागा, तर तेथे सुद्धा आपण स्टँड घेणं गरजेचं आहे. मे बी असू शकतं त्यांच्या चुका ते झाकण्यासाठी आपल्याला मॅनिप्युलेट करत असतील, आपले विचार बदलवत असतील, पण येथे नाही. ज्या गोष्टी त्यांच्या चूक आहेत तर त्या चूकच आपण दाखवल्या पाहिजेत. जरी आपल्याला असं वाटत असेल की कदाचित जर आपण असं सांगितलं तर आपल्यावरतीच लोक कदाचित नाव ठेवतील आपल्याला की यांच्यामुळं यांचं असं झालं, पण तसं होणार नाही, कारण की आता परमेश्वर तुमच्यासोबत आहे, जजमेंट तुमच्या बाजूने होत आहे अँड ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, घडत आहेत, त्याविरुद्ध बोलणं हा तुमचा हक्क आहे आणि ते तुम्ही बोलायला पाहिजे. आपण नेक्स्ट कार्ड घेऊया.
तर दिसून येते काहीतरी मानसिकरित्या जो आनंद आहे तो सुद्धा तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. ज्या काही नात्यासंदर्भात तुम्ही विचार करत आहात तर त्या ज्या तुमच्या ब्लॉकेजेस होते तुमच्या दोघांमधले तर ते समाप्त होताना दिसून येत आहे. खुशियों का आगमन हो रहा है. तर नक्कीच तुम्हाला ही रिडिंग क्लेम करायची आहे. सिनियर्सच्या संदर्भात मी जे बोलले ते फक्त <laughs> कार्यक्षेत्राच्या संदर्भात नाही, घरातील जे सिनियर्स असतील त्यांच्या संदर्भातही ही रिडिंग आहे. सो ही मेल फिमेल एनर्जी आहे, तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह त्याचे रिवॉर्ड्स मिळताना दिसून येत आहे. आणि असंही दिसून येत आहे की जे काही कार्य तुम्ही हातात घेणार आहात इथून पुढे तर त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त सफलता मिळताना दिसून येत आहे. फोर ऑफ कपचं कार्ड आहे. परमेश्वर तुमच्याकडे ऑफर घेऊन येत आहे. परमेश्वर तुम्हाला काहीतरी नवीन तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे, तर ती ऑफर स्वीकारा. अजिबात तुम्हाला आता निगेटिव्ह राहायचं नाही, कारण परमेश्वराचीच इच्छा नाही की तुम्ही निगेटिव्ह राहावं. अँड बसलेले आहात तुम्ही जर शांत असे निगेटिव्ह होऊन तर नाही, परमेश्वर तुमच्याकडे खूप जास्त चांगली ऑफर घेऊन येत आहे आणि तुम्हाला मनातूनही खूप जास्त आनंद होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. सो आनंदी आनंद होणार आहे. तर आजपासूनची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. सो तुम्हाला ही क्लेम करायची आहे. ही एनर्जी एप्रिलपर्यंत राहणार आहे. सो नक्कीच ह्या ज्या मधल्या काळामध्ये तुमच्याकडून जे काही कार्य होणार आहे ते खूप जास्त तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी पुढे घेऊन जाणार आहे आणि तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला खूप जास्त प्रगती, प्रतिष्ठा मिळताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading. ज्यांना क्लेमचा अर्थ कळत नाही त्यांनी मी हे सर्व ॲक्सेप्ट केलेलं आहे अशी अशी कमेंट टाकायची आहे. सो पाहूया नेक्स्ट मेसेज. तर मी सांगितलं जशा प्रकारे तुमची मानसिक वृद्धी होत आहे, क्षमता वाढत आहे, खूप जास्त तुम्ही वर्क केलेलं आहे, त्यामुळे तुमच्यातील जी ग्रास्पिंग पॉवर आहे ती सुद्धा वाढलेली आहे आणि युनिव्हर्स थ्रू तुम्हाला सुद्धा काहीतरी स्पिरिच्युअलिटी थ्रू काहीतरी तुमच्यामध्ये चेंजेस होत आहे. खूप जास्त स्पिरिच्युअल तुम्ही झालेले आहात आणि आता छोट्या छोट्या गोष्टींचा तुमच्यावरती काहीही परिणाम होत नाही. पहिल्यासारखा तुम्ही रडत बसत नाही, पहिल्यासारखं खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग करत नाही. नक्कीच पॉझिटिव्हिटीकडे तुम्ही गेलेले आहात आणि त्याचा परिणाम नक्कीच तुमच्या जीवनावरती झालेला आहे. सो तुम्ही खूप जास्त आता चिंता करत नाही आहात आणि खूप जास्त विचार सुद्धा तुमच्या मनामध्ये येत नाही आहे. सध्याची जरी ही एनर्जी नसली तरी ही भविष्याची एनर्जी असू शकते. ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत ते खूप जास्त इथून मागं ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये असायचे नेहमी, तर आता इथून पुढे ते स्टँड घेताना दिसून येत आहे, सेल्फ लव्ह मध्ये येताना दिसून येत आहे. सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःवरती प्रेम करणं. तर ह्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडताना दिसून येत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह साईन आहे. स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही एका वेगळ्या क्षेत्रामध्ये प्रवेश करत आहात. So claim it this reading. तर बॉटमची एनर्जी आहे जस्टिसची. तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. तुमच्या बाबतीत जस्टिस होत आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमच्या बाबतीत जस्टिस होत आहे, कारण की आतापर्यंत तुम्ही खूप जास्त गोष्टी सहन केलेल्या आहेत आणि परमेश्वराने त्या पाहिलेल्याही आहेत. सो आजपासून जो चेंजेस झालेला आहे ग्रह नक्षत्रांमध्ये किंवा पॉझिटिव्ह जे सायन्स मला मिळाले आहे त्या थ्रू तरी मला असं जाणवत आहे की इथून पुढचा कालावधी फक्त तुमच्यासाठी असणार आहे. आणि म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवाला पण देव पण येत नाही, तशा प्रकारे तुम्ही टाकीचे घाव आतापर्यंत सोसलेले आहेत. सो आता देव पण येण्याची तयारी सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. It's better you prepare. तर तुम्ही येणाऱ्या जे बदल आहेत त्यासाठी प्रिपेअर राहणं खूप जास्त गरजेचं आहे. तर जे काही एनर्जी येणार आहे ती स्वीकारायची आहे, कुठेही येते त्यासाठी डिनाय करायचं नाही आणि आपल्याला उगाचच निगेटिव्हिटीमध्ये राहण्याची काहीही गरज नाही, कारण की काही काही लोकांना ही सवयच झालेली असते, जाऊ दे झालं ना आता थोडंसं काहीतरी तर रडत बसा किंवा सॅड सॉंग्स ऐकत बसा, तर असं करू नका, कारण की खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये आता आजपासून घडताना इथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही काही लोक सध्या ह्या एनर्जीमध्ये आहेत तर यातून बाहेर पडा, किंवा जे कोणी खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग करत आहेत तर नाही गरज काही निगेटिव्ह थिंकिंग करण्याची, कारण जजमेंट तुमच्या बाजूने झालेलं आहे. ज्या काही गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात की कदाचित माझ्याच परत मलाच दोषी ठरवलं जाईल का, तर नाही. परमेश्वराने योजना केलेली आहे तुमच्यासाठी, जस्टिस खूप जास्त तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. बट एक संदेश आपल्याला मारुती राया देऊ इच्छित आहे, तर तो काय आहे तो आपण घेऊया. तर मारुती राया आपल्याला एक काहीतरी संदेश देत आहे, ते घेऊया आपण. जय हनुमान, जय श्रीराम. तर बघितलं आपण लव्हर्सचं कार्ड आलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला मारुती राया संदेश देऊ इच्छित आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रेमपूर्वकच राहायचं आहे. जो काही आपला हार्ट चक्र आहे तो ओपन ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की मारुती राया जे आहेत त्यांच्या मनामध्ये खूप जास्त प्रेम आहे, त्यांच्या मनामध्ये खूप जास्त भक्ती आहे, भक्ती आहे ती परमेश्वराप्रती आहे. त्यांचे जे आराध्य देव आहेत श्रीराम यांच्याबद्दल खूप जास्त प्रेम आहे, करुणा आहे. त्यामुळे मारुतीराया सगळ्यांची मदत करतात सूक्ष्म रूपामध्ये. आजही कुठेही जा तुम्हाला असं ऐकायला नक्की मिळेल की मारुतीराया हे चिरंजीवी आहेत, त्यांचा मृत्यू झालेला नाहीये, ते अजूनही येथे ह्या ब्रह्मांडामध्ये अस्तित्वात आहेत. सो अस्तित्वात आहेत कारण त्यांच्या मनामध्ये खूप जास्त प्रेममय भावना आहेत. आणि काल मी मुलांना रामायण शिकवत होते, म्हणजे ज्यावेळेस मी गोष्ट सांगते त्यावेळेस काही रामाच्या, काही कृष्णाच्या अशा ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या मी मुलांना सांगत असते. आणि आपल्याला माहिती आहे जिथे कुठे कथा चालू असते रामाची त्या त्या ठिकाणी हनुमंतराया नक्की उपस्थित असतात. आणि मला त्या दिवशी जाणवलं की नक्कीच हनुमंतरायांची एनर्जी आहे. अँड मला तसं मला स्वप्नही पडलं. अँड स्वप्न पडलं तर नंतर सकाळी स्वप्न पडलं पहाटे पहाटे, आणि दुपारी जे आमच्या गावातील बाबा आहेत ते माझ्यासाठी हनुमानाचा प्रसादही घेऊन आले, जो की रेड कलरचा होता. आणि एक खूप जास्त मला बरं वाटलं, म्हणजे पॉझिटिव्ह खूप जास्त असं म्हणजे काही कलेक्टिव्हची एनर्जी जाणवत होती की निगेटिव्ह होती, पण आजपासून खूप जास्त एक पॉझिटिव्ह चेंजेस माझ्या मनामध्ये झाला. अँड दिसून येते कलेक्टिव्हच्याही जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे. सो मारुती रायाचा एक संदेश येथे सांगते मी की प्रेम ठेवा मनामध्ये, कारण की प्रेमाने जग जिंकता येतं, आपल्याला माहिती आहे. जसं की प्रेमानेच करुणा निर्माण होते, करुणेतूनच आपण लोकांची मदत करू शकतो आणि लोकांची मदत केली तरच आपलं ते पुण्यकर्म म्हणून आपल्या खात्यामध्ये जोडलं जातं. सो आधी आपल्या हृदयामध्ये प्रेमाला जागृत करणं खूप जास्त गरजेचं आहे. सो हनुमंतरायाचा तुम्हाला हा मेसेज आहे की तुमच्या मनातील, तुमच्या हृदयामध्ये प्रेमाला स्थान द्या, ना की द्वेष किंवा तिरस्कार किंवा राग किंवा कुणाबद्दल घृणा या गोष्टीला अजिबात थारा देण्याची गरज नाहीये. सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, मारुतीराय गाईड करत आहे की तुमच्या मनामध्ये तुमचं मन पूर्णपणे प्रेमाने भरून टाका. सो तुमच्या मनामध्ये दयाभाव निर्माण होईल, करुणा निर्माण होईल प्राण्यांबद्दल, माणसांबद्दल, सर्वांबद्दल, आणि तुम्ही सर्वांची मदत करा. सो जसे आपल्याला माहिती आहे मारुतीराय सर्वांची मदत करतात आणि आपणही त्याचप्रमाणे त्यांचा गुण घेतला पाहिजे. एक नम्रपणा, एक प्रेममय वागणं, एक त्यांच्या वागण्यामध्ये सुद्धा आपल्याला नेहमी पाहतो आपण हात जोडलेले असतात. सो ही खूप जास्त एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. बुद्धीचे दे शक्तीचे देवता आहेत, तसंच अ, साहस खूप जास्त त्यांच्यामध्ये आहे. तर ती एनर्जीसुद्धा आपण ॲक्सेप्ट करायची आहे. एंजल आहेत ते पृथ्वीवरचे आणि खूप जास्त पॉझिटिव्ह ते आपल्याला संदेश देत आहेत. तर नक्कीच ह्या सर्व रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचा आहे अँड त्यांचे जे अ, विचार आहेत ते सुद्धा आत्मसात करायचे आहेत. तर ही होती आजची रिडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. अ, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. जय हनुमान, जय बजरंगबली अशीही कमेंट करा. तसेच अ, माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. ज्यांना कोणाला personal reading पाहिजे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग पाहिजे आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and good night.